आणि जास्ती म्हणजे वजन किती निघाल हायेस्ट?
हायेस्ट वजन एक किलोपर्यंत निघाले सर.
एक किलोपर्यंत. आणि सर्वात जास्त तोडा कोणता गेला, म्हणजे किती प्लस मिळाला?
अडीच टनात गेलता.
अडीच टनाचा तोडा एक टाइम गेलेला आहे. एस बी टी कधी वापरायला सुरुवात केली आणि किती माल गेला आतापर्यंत?
आता दोन महिने झाले. नऊ टन गेला आतापर्यंत.
नऊ टन. त्यातही उत्कृष्ट उत्पन्न आहे, बरोबर का नाही?
केलेलं.
बघा आता बेसोड आणि मुळीची संख्या बघा, बघा ते बेस्ट जाळच आहे शंभर टक्के
मुळी सर भरपूर आहे.
त्याचं वापरल्यानंतर रिझल्ट किती दिवसात मिळतोय हे तुमचा अनुभव पाहिजे महत्वाचा. म्हणजे
रिझल्ट आपल्याला वापरल्यानंतर कृषीधन आठवड्यात ते मुळे ॲक्टिव्ह झाले.
बरोबर,
आठवड्यामध्ये, एक आठवड्यामध्ये.
आठ एका आठवड्यात ॲक्टिव्ह झाले. झाडावर काळोख बी आलते.
आणि इथून मागं
नमस्ते.
नमस्ते.
अं, तुमचं तर नाव आणि इथला ॲड्रेस सांगा.
अक्षय सुरेश सांगोलकर, गाव बल्लवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरोबर. आज आपण या ड्रॅगनचा प्लॉट बघतो, बरोबर ना? किती दिवसाचा आहे आणि किती माल गेला आतापर्यंत?
सोळा महिना प्लॉट. नऊ टन गेला आतापर्यंत.
नऊ टन,
सातशे पन्नास फुलं आहेत.
म्हणजे तीस ते पस्तीस गुंठ्यामध्ये, बरोबर.
पस्तीस गुंठे क्षेत्र आहे.
खूप छान. आणि जास्ती म्हणजे वजन किती निघाल हायेस्ट?
हायेस्ट वजन एक किलोपर्यंत निघाले सर.
एक किलोपर्यंत. आणि सर्वात जास्त तोडा कोणता गेला, म्हणजे किती प्लस मिळाला?
अडीच टनात गेलता.
अडीच टनाचा तोडा एक टाइम गेलेला आहे. एस बी टी कधी वापरायला सुरुवात केली?
आता दोन महिने झाले.
दोन महिन्यापासून. छान. काय शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही,
चांगले एस बी टी टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे सर्वांनी.
कशी वापरले पाहिजे?
शंभर टक्के वापरली पाहिजे. आपण काय नुसतं कृषीधन आणि सॉईल बुस्टरच वापरले.
बरोबर, शंभर टक्के वापरून आणि ती डोळे उघडून, बरोबर की
डोळे झाकून नाही कोणते प्रोडक्ट वापरायचे.
नाही वापरले पाहिजे. की त्याचा अनुभव घ्यायचा
शेतकऱ्यांना समजलं पाहिजे का जे एखादं उत्पादन आपण शेतामध्ये टाकलंय, म्हणजे कृषीधन असेल किंवा आता ॲडव्हान्स फ्लावर सेटिंग आपण जे तुम्हाला मगाशी म्हटलं, तर त्याचं वापरल्यानंतर रिझल्ट किती दिवसात मिळतोय हे तुमचा अनुभव पाहिजे महत्वाचा. म्हणजे
रिझल्ट आपल्याला वापरल्यानंतर कृषीधन आठवड्यात ते मुळे ॲक्टिव्ह झाले.
बरोबर.
आठवड्यामध्ये, एक आठवड्यामध्ये.
आठ एका आठवड्यात ॲक्टिव्ह झाले. झाडावर काळोख बी आलते लगेच.
आणि इथून मागं लगेच इथून मागचं अनुभव
एक इथून मागं काय आपण रासायनिक करत होतो,
बरं, त्याच्यात काय मुळी वगैरे झाडाची कॅनोपी?
मुळे जरा कमी असायचे. आता मुळे कुठे बी आपण इथे मध्ये हे करा, निघत्या मुळे कुठे बी तुम्ही करा.
हो,
सर आणि काय आहे, एस पी टीनं माती समृद्ध होते आतापर्यंत पाहिलेलं आहे, पण यांच्या शेतामध्ये दगड धोंडे सुद्धा समृद्ध झालेले आहेत, त्यातून हा मळा फुललेला आहे. ते त्यांचे श्रेय त्यांच्या कष्टाला आहे, त्यांच्या परिश्रमाला आहे आणि आपण दिलेल्या तंत्रज्ञानाच्या साथीला आहे.
खरं आहे, कष्टाला बरोबर साथीला म्हणजे दगडातूनही सुद्धा आपण मोती उगवले, मोती उगवले, बरोबर.
माती म- मो- दगडातून मोती उगवलेले आहे आणि हा ड्रॅगनचा मळा.
मोतीचे ना आज हा हा आपल्यासाठी शेतकऱ्यांचा मोतीचे, बरोबर का नाही?
हो हो मोतीच आहे, मोतीच मोतीच आहे. हो.
विषय नाही. अजून आपल्याला किती दिवस थंडी पडायला?
अजून पंधरा दिवस आहेत.
हा, मग आपल्याला अजून पंधरा दिवसाचा कालावधी. पूर्ण शेड्यूल किती दिवसाचं आहे? चाळीस दिवसाचं.
ऑक्टोबर पूर्ण महिना समजा एवढा.
ड्रॅगनचं शेड्यूल किती दिवसाचं आहे? पूर्ण फुल निघाल्यापासून चाळीस दिवस, पस्तीस ते चाळीस दिवस.
हम्म, चाळीस पंचेचाळीस.
चाळीस दिवस.
चाळीस दिवसात तो फ्लश निघून जातो. आता किती फ्लश निघाली?
आत्ता हे असेल एक पाचवा असेल हे फ्रेश.
पाचवा फ्लश आहे. आता पाचवा फ्लश आहे. तुमचे झाडं किती महिन्याचे?
सोळा महिने
सोळा महिन्याचे. माल किती गेला?
नऊ टन गेला.
म्हणजे सोळा महिन्यात नऊ टन माल गेलाय पहिलाच फ्लश, चार फ्लशमध्ये, पाच फ्लशमध्ये, बरोबर नाही?
हम्म. हम्म.
जर याच्यामध्ये अजून दोन टन माल वाढला तर काय वाईट आहे का?
होय.
मग करा ना थोडंसं हे प्लॅनिंग करा ना. दहा किलो माल कमी निघाला समजायचं.
हम्म.
जर दहा किलो माल कमी निघाला असं समजून जर आपला दोन टन माल उत्पन्न वाढत असेल तर अडचण काय आहे आपल्याला?
काहीच नाही.
आणि मी सांगतोय ना खात्रीशी. आणि आत्ताच्या ज्या फ्लश असेल, आत्ताचा जो निघलतो
रेट
रेट आहे.
तो दोनशेच्या पुढे जाणार, दोनशे रुपये केजीच्या पुढे जाणार आहे.
असेल. हम्म, जातो.
तर soil continue झालं किती जातो?
Soil booster एकदा सोडले फक्त.
काय वाटतंय?
नाही, रिझल्ट चांगला आहे.
अति पावसाचा प्रदेश म्हणून यावर्षी तुमचा जिल्हा ओळखला गेला, बरोबर?
हम्म, पाऊस भरपूर झाला.
तुमचा तालुका जो आहे अति पावसाचा म्हणून ओळखला गेला.
आणि विशेष म्हणजे सर जर जवळून बघितलं पूर्ण म्हणजे गोटे जमीन बघायला
गोट
दगड
मिळत नाही, म्हणजे माती हा प्रकारच नाही.
जमीन नाही. गोट दगड गोट.
माती नाही कुठं,
पूर्ण माती नाही
हा
माती नाहीच.
आणि डोस जिथे टाकला तिथे बघा तुम्ही असं.
तिथेच डोस टाकला, माती टाकला, तिथे डोस टाकला,
काटा.
वरच्यावर, आणि त्याच्यावरती माती टाकलेली
हम्म, वरच्यावर टाकलेला. हम्म. नाही उकरत होता ना.
सगळं खडक आहे, एकदम खडक.
दगडामध्ये.
हम्म.
म्हणजे दगड गोट्याची शेती आहे आणि त्याच्यातही उत्कृष्ट उत्पन्न आहे, बरोबर का नाही?
होय. केलेलं.
बघा आता बेसोड आणि मुळीची संख्या बघा, बघा ती बेस्ट जाळच आहे की.
मुळी सर भरपूर आहे. हम्म.
शंभर टक्के जर वापर केला तर रिझल्ट कसा येतो? शंभर टक्के येतो, बरोबर नाही? छान राहू दे, सर झाकून पूर्ण झाकून, कारण ती डिस्टर्ब करून या पिकाचा संतुलन आपल्याला बिघडायचा नाही.
हम्म.
तुम्ही जे खत वापरतो त्या खतात आणि ह्या खतात तुम्हाला काय बदल
हम्म. बदल आहे,
पहिला ना आता
रिझल्टमध्ये बदल आहे.
रिझल्टमध्ये बदल आहे.
खर्चाची तफावत
शेड्यूल वाचला
होय.
खर्चाची तफावत किती पडते त्यांचा पहिला जुना खर्च आणि आताचा खर्च?
जुना खर्च रासायनिकचा भरपूर आहे.
हा ना. आतापर्यंत किती खर्च झाला असं?
याला लागवडीपासून मग
हा नाही, लागवडपासून नाही, ह्या वर्षाचा बारा
आताच्या बार झाल्यापासून.
दीड लाख रुपये झाला आहे.
दीड लाख रुपये झाला, बरोबर नाही? तो खर्च जर तुमचा अर्धा झाला तर आनंद आहे का?
आनंद अर्धा झाल्यावर आनंद आहे.
आनंद आहे ना. तर ह्या वर्षापासून तुम्ही असं समजायचं की आपल्याला एवढा एकराला खर्च करायचाच नाहीये, पण उत्पन्न आपल्याला काय घ्यायचंय?
हम्म.
जास्त घ्यायचं. कमी खर्चात जास्त उत्पन्न देणार टेक्नॉलॉजी असेल तर कोणती
S B T.
आहे का नाही सर? रिझल्ट घेताय तुम्ही, मग भले नैसर्गिक आपत्ती हो किंवा कोणी दुसऱ्या कोणत्याही आपत्ती होत्या, बरोबर नाही सर? मार्केट आपल्या हातात आहे का? पण माल उत्पादन घेणं हा, आणि उत्पन्न कधी वाढलं जातं?
नाही, मार्केट हातात नाही, आपल्या हातात आहे.
ज्यावेळेस खर्च कमी आणि उत्पन्न जास्त होतं. आता याला खर्च करणं तुमच्या हातात आहे, बरोबर नाही?
होय.
एखाद्याने लाखाचं शेड्यूल दिलं म्हणून लगेच त्याच्या मागं पळायचं का? एखाद्याने पाच हजाराचं शेड्यूल दिलं म्हणून त्याच्या मागं पळायचं का? नाही. तुमच्या देखत तुमच्या हातून किती खर्च कमी होतो हा तुमचा झालेला जाग्यावरचा नफा.
हेच तुमचं खरं उत्पन्न. आज
जय जवान जय किसान एकच आमचा नारा, एस पी टीने केला समृद्ध शिवार सारा. या शेतकऱ्यांच्या कष्टातून लक्ष्मी आली घरा, तोच आमचा दिवाळीने दसरा, तोच आमचा दिवाळी दसरा. दिवा
तसं तुमचं एक नाव आणि शॉप ॲड्रेस आहे.
माझं नाव सचिन बडेंगे. माझं शॉप आहे सांगोला, माऊली ॲग्रो म्हणून. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा शहाण्णव चाळीस बहात्तर.
बरोबर. आणि समाधान सर इथं बघताय, बाबा सर या पुढं, म्हणजे होतकरू शेतकरी प्लस सुशिक्षित इंजिनियर असं पण म्हणावं लागेल, बरोबर की नाही?
बरोबर सर.
सर आपल्या दोघांचे नाव, नंबर आणि शॉप ॲड्रेस आहे.
आकाश बाबर, शिवशंभू ॲग्रो, बलवडी पाटी, बलवडी.
बरोबर. आपलं सर?
माझं नाव समाधान सौदागर बेडगे. मी जिल्ह्याचं काम बघतो, सोलापूर जिल्ह्याचं. माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर सदुसष्ट पंच्याऐंशी सत्याहत्तर चौऱ्याण्णव.
बरोबर. तुमच्या कोण ड्रॅगन फ्रूटचं किंवा एस बी टीबद्दल माहिती लागत असेल तर तुमचा एक नंबर द्या.
पंच्याण्णव एकसष्ट ब्याण्णव अठ्ठावीस बारा.
बरं, नाव काय सांगितलं?
अक्षय सुरेश सांगोलकर.
बरं. म्हणजे चेहऱ्यावरती जो आनंद आहे हे बघून पूर्ण थकवा निघून जातो. आणि वितरक जे आहे आपलेवाले म्हणजे तुमच्यासाठी चोवीस तास उभे राहतात, याचा एक अभिमान आहे. आणि खरंच म्हणजे गुणाला पात्र आहे हे सर्वजण, बरोबर की नाही? नमस्ते.
हं.
नमस्ते.